मी कणकोली वासियांच मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो त्यांच्यामुळेच ही जबाबदारी एक नवी जबाबदारी मला या ठिकाणी शहरवासियांकडे मिळाली खर तर नगराध्यक्ष पद हे जरी जनतेनं मला त्या ठिकाणी माझा सन्मान केलेला जरी असला तरी या पदाला न्याय देणं या पदाची प्रतिष्ठा राखणं आणि कणकोलीवासियांचा सर्वांगीण विकास करणं आणि कणकोलीवासियांचा स्वाभिमानाने सन्मान जपणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि तो जपण्याचा प्रयत्न या निमित्तानं मी करेन माझं त्या या सगळ्या सांगण्यामध्ये जी लोकशाही प्रस्थापित व्हायला पाहिजे प्रत्येक निवडणूक संपली राजकारण संपलं जनतेनं निकाल दिला कौल दिला आता माझी शहरातली सगळी ही माझी आहे त्या जनतेला त्या ठिकाणी विश्वासात घेऊन लोकांना कसं त्या ठिकाणी या सत्तेच्या माध्यमातून त्याचा उपयोग होईल त्याची कशी कामं मार्गी लागतील कसा त्यांचा फायदा त्या ठिकाणी करता येईल हा एक प्रामाणिक प्रयत्न या सगळ्या माझ्या कामात तर त्या ठिकाणी राहील मी आता येत असताना माझं जोरदार जल्लोषी स्वागत झालं कार्यकर्त्यांनी केलं मी या, वास्तु या वास्तु द्ला नमर गेला। जी वास्तू आहे या वास्तूला सुद्धा त्या ठिकाणी नमन केलं की एका माझ्यावर जी जबाबदारी आहे त्या पाच वर्षामध्ये त्या जबाबदारीला न्याय मिळू दे आणि काहीतरी चांगलं भव्य देवे असं काम माझ्या हातात न उभं राहू हो दे मी म्हटलं होतं की मूलभूत सुविधा ज्या आहेत रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण हे तर जनतेचा हक्कच आहे अधिकार आहे ते तर आम्ही देणारच आहोत पण काहीतरी अशी ठळक कामं हो। जी शाश्वत विकासाची जी, जी कणकोली शहरामध्ये उभी राहतील आणि खर तर एक मोठं शहर कणकोलीतलं या जिल्ह्यात जे ज्याला सगळ्या सगळ्या प्रकारचं महत्व हो आहे व्यापाराचं एक केंद्र आहे राजकीय दृष्ट्या महत्वाचं आहे आध्यात्मिक दृष्ट्या महत्वाचं आहे सांस्कृतिक सामाजिक दृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मोठं शहर आहे या शहराला साजेसं सा काम आपल्याला उभं करायचं आहे या शहराची जी आ, एक इमेज आहे प्रतिमा आहे ती कशी त्या ठिकाणी चांगली निर्माण करता येईल हा प्रयत्न ता आमचा त्या ठिकाणी राहणार आहे आणि तो करेल आणि याच्यासाठी मला कणकोली वासियांचं सहकार्य लागणार आहे माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतली माझे सगळे जे सहकारी नेते आहेत त्यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतलेली आहे सर्वच पक्षाची आमच्या शहर विकास आणि जे नगरसेवकला उमेदवारी सेविका म्हणून नगरसेवक म्हणून उभे होते त्यांनी अटीतटीची लढाई के केली काही ना त्या ठिकाणी पराभवत करावला काही लोक आठ नगरसेवक म्हणजे निवडून आलेले आहेत पण आज मी नगराध्यक्ष झालो आहे म्हणजे तेच त्या ठिकाणी सगळे नगराध्यक्ष झाले आहेत जे आहेत म्हणजे संदेश पारकरे तुमचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करेल आणि तुमचे जे काही वार्डातले प्रश्न असतील तुमचे जे काही समस्या, समस्या। असतील या सगळ्या समस्या या नगराध्यक्ष पदाच्या अधिकारातला मी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन खरंतर या शहराला अधिकचा आर्थिकचा विकास निधी लागणार आहे कारण या शहराची जी उत्पन्नाचे सोर्स आहेत ते टॅक्सेशन आहे आणि टॅक्सेशन आणि सरकारच्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या येणाऱ्या योजना त्याच्यामधनं येणारा पैसा आणि त्याच्यावर या सगळ्या शहराचं बजेट आहे पण त्याच्यापेक्षा अधिकचा निधी कसा या सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून आणता येईल कुठल्या विविध योजना राबवता येतील ज्याचा थेट लाभ सर्वसामान्यांना मिळेल अनेक प्रश्न आहेत कणकोली शहराच्या प्रश्नामध्ये सगळ्यात एकोणीसशे नव्याण्णवला राजन्दिंग जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते एकोणीसशे नुण नव्याण्णवला या जिल्ह्याचं या शहराचा डीपी झाला या डीपीमध्ये जवळजवळ सत्तावन्न ते अठ्ठावन्न आरक्षण आहेत या अड्ठावन आरक्षणापैकी काही आरक्षण गेल्या वर्षामध्ये काही वर्षामध्ये उभी झाली पण उर्वरित आरक्षण जी शहराच्या गरजेची आहेत ती आरक्षण संपादित करून ती विकसित करण्याचा प्रयत्न अफार मोठा राहणार संपादनाला पैसे लागतील विकासाला पैसे लागतील आणि हे पैसे आणणं हे महत्वाचं आहे आणि म्हणून त्याच्यासाठीचा प्रयत्न आमचा आम्ही करू आणि या शहरातली ड्रेनेजची सिस्टम आहे या शहरातली पार्किंगची व्यवस्था आहे या शहरातल्या पाण्याचा प्रश्न आहे किंवा या शहरातल्या रस्त्यांचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी समजून घे आज मी नुकता जबाबदारी घेतलेली आहे मी कुठेतरी प्रशासनाशी चर्चा करेन आस्थापनाशी कर्मचाऱ्यांच्या विभागाशी चर्चा करेन काय नेमके प्रश्न आपल्याकडे प्रलंबित आहे काय नेमकं त्याच्यावर निर्णय करायला पाहिजे आणि ज्या माझं तर म्हणणं असं आहे मी तुमच्या माध्यमातून माझ्या जनतेला सांगतो की इथं येण्यामध्ये कोणाला काही ये अडचण नाही सहज प्रत्येकाने यावं आपलं काम त्या ठिकाणी सांगावं आणि त्या कामाला आपण त्या ठिकाणी न्याय देऊ ही भूमिका आमची आणि नगरपालिका ही कोणाच्या संदेश बाजूला मालकीची नाही ह्याचा मालक माझ्या गणकोली शहरातली जनता आहे माझ्या शहरातला मतदार आहे आणि त्याचा हक्क आहे त्यांनी या शहरामध्ये यावं आपली व्यथा मांडावी त्याच्या मेरिटप्रमाणे योग्यतेप्रमाणे त्याला त्या ठिकाणी निर्णय दिल दिला नाही मला अशी माहिती मिळाली होती म्हणजे हो। या सगळ्या कारभाराबद्दल मागचे सत्ताधारी की इथं सीसीटीव्ही लावून कोण या ठिकाणी येतो या नगरपालिकेत त्याच्यावर वॉश ठेवला जायचा त्याचं काम काय आहे ते माहिती घेतलं जायचं आणि मग कसं अडवायचं ही भूमिका ठरवली मी तर ते म्हणेन की ही सीसीटीव्ही सुरक्षेचा सीसीटीव्ही राहील पण जनतेच्या कामाला त्या ठिकाणी सीसीटीव्ही आम्ही ठेवणं ठेवणार नाही नगरपालिकेची सुरक्षा त्याच्यासाठी सीसीटीव्ही नाही पण कोण आला आहे त्याचं काम काय आहे ते अडवायचं या, हो ही याच्यासाठी सीसीटीव्ही राहणार नाही ती सीसीटीव्ही काढली एक लक्षात घ्या जे आरोप मी केले होते त्याची सत्यता मी तपासून पाहि काय नेमकं चाललेलं ने आहे आणि ज्याची मेहनत आहे ज्याचं श्रम आहे त्या मेहनतीचे आणि श्रमाचे पैसे मात्र मी त्या ठिकाणी नक्की देणार आहे त्याच्यामध्ये कुठलीही खर्च त्या ठिकाणी होणार आहे होणार नाही जो कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय त्याचा काय अपेक्षा असेल ते त्याला दिलं जाईल पण ज्याचा मेहनता नाही जो श्रम करतो त्याला जो बेसिक रोजगार मिळाला पाहिजे तो मात्र आम्ही त्या ठिकाणी नक्की देणार सोळा हजार पगार दिला जातो नगरपंचायतकडनं कर्मचाऱ्यांना नऊ हजारात दिला जातो बरोबर आहे आरोप होता आता मी सत्ताधारी म्हणून अधिकारी अधिकार मला मिळालेले आहेत जर हे खरं असेल तर ते सोळाच्या सोळा हजार रुपये त्यांना दिले पण जर ठेकेदाराचं त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रॅक्ट वगैरे असेल ते वजा करून त्याला त्या ठिकाणी पण सर त्याला लुटलं जात असेल त्या माझ्या कर्मचाऱ्याला तर त्याला मी लुटू देणार नाही त्याची त्याच्या मेहनतीचे पैसे हे त्या ठिकाणी मी देणार कणकवली मी तेच म्हणालो ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी कणकोली वासियांना न्याय दिला नाही विकासामध्ये अनेक काहीतरी तो मध्ये ए जी काय टू जी काय प्रकल्प आला होता नऊशे कोटी रुपये आणि त्याच्यासाठी कणकोली नगरपालिकेची काही जमीन ही सुद्धा घाण ठेवलेली आहे जवळजवळ तीन एकरच्या वर तर तो, तो प्रकल्प तर आला नाही पण ती ठेवलेली घाण ठेवलेली जमीन सोडण्याचा प्रयत्न माझा त्या ठिकाणी राहील आणि खरोखर जर तो प्रकल्प योग्य असेल तर तशा प्रकारचा काही प्रकल्प करता येतो कचऱ्याच्या बाबतीमध्ये ड्रेनेजच्या बाबतीमध्ये पण मी आज मोठी घोषणा करणार नाही मी जे करायचं त्याची घोषणा करेन पण ती मी माहिती घेतो नेमकं काय आहे पाण्याच्या बद्दल मी म्हटलं पार्किंगच्या बद्दल भटक्या कुत्र्याच्या बाबतीत हा सगळा त्रास मी सुद्धा सकाळी आता मॉर्निंग वाकला जातोय मला कळतो भटके कुत्रे काय त्यामुळे त्याचा काय बंदोबस्त करायचा सीओमच्या बरोबर मी चर्चा करेन प्रशासनाशी चर्चा करेल आणि काय चांगले निर्णय करता येतील जे तुमच्या मनात आहे की लोकांना न्याय मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय ना सत्ता परिवर्तन झालंय बदल झालाय आता लोकांना न्याय मिळाला पाहिजे तो न्याय देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी करेन आणि तुमच्या काय सूचना असतील पत्रकारांच्या तर घेऊच जनतेच्या मध्ये दरबार भरून जनतेच्या पण सूचना घेऊ आणि तशा प्रकारचा सुद्धा विकास करण्याचा प्रयत्न राहील मी जेव्हा नगराध्यक्ष होतो मला आठवतं नगराध्यक्ष आपल्या दारी ही मोहीम मी राबवली होती आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी मी माहिती संकलन केलं होतं काय विकास करायला पाहिजे काय अडचणी पण दुर्दैवानं त्याच्यानंतर माझी सत्ता आली नाही पण आता सत्ता आलेली आहे तर मी उलटा करीन आता सत्ता आल्यामुळे पहिला नगराध्यक्ष आपलं दारी लवकर आताच मी महिन्यापूर्वी सगळ्यांकडे फिरून आलोय थोड्याशा कालावधीनंतर परत एक असा मोहीम घेईन सगळ्या नगरसेवकाला निवडून आलेल्या माझ्या मुभेलवर उभे राहिलेल्या माझ्या सहकारांना निरीक्षकांना माझ्या कार्यकर्त्यांना मी बरोबर घेईन आणि त्या त्या भागामध्ये नगराध्यक्ष आपल्या करून त्यांच्या ज्या लोकांच्या काय संकल्पना आहेत काय त्यांचे प्रश्न आहेत कारण सत्ता एका एकतर्फी आतापर्यंत काही लोकांच्या आता का होती त्यामुळे काही लोकांची मुस्कट झालेली आहे काही लोकांना इथं न्याय मिळालेला त्या लोकांना मी आवाहन केलेलं आता तुम्ही या काय तुमचे प्रश्न आहेत पण त्याला मेरिट हवं योग्य असलेल्या प्रश्नाला <laughs> न्याय दिला जाईल तिथं कुठेही दावं उजव केलं जाणार नाही समान न्याय हा प्रत्येकाला त्या ठिकाणी दिला जाईल उपनगरसेचा सांगितलं एक लक्षात घ्या मी अजून एक कायद्याची माहिती घेतो माझे आठ नगरसेवक निवडून आले विरोधी नगरसेवकांचं सुद्धा सहकार्य लागेल शेवटी आपल्याला ला सत्ता चालवायची आहे पण माझ्या माहितीप्रमाणे जी माझ्याकडे माहिती आहे नगराध्यक्षाला दोन मताचा अधिकार आहे आणि दोन मताचा अधिकार असल्यामुळे या नगरपालिकेमध्ये ह्याच बहुमत मी बहुमताच्या जोरावर मस्ती करणार नाही मला विरोधी नगरसेवकांचं पण सहकार्य हवं मी त्यांच्याशी चांगल्या कामामध्ये विकास कामामध्ये चर्चा करेन त्यांचा सुद्धा पाठिंबा चांगल्या कामासाठी मी या नगरपालिकेमध्ये घेईन